संपूर्ण जगाचं लक्ष लागलेल्या भारतातील लोकसभा निवडणुकीचं बिगुल अखेर वाजलं आहे. देशभरात लोकसभेची निवडणूक 7 तर महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात होणार आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या कार्यक्रमांची घोषणा झालेली असली तरी महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. त्यामुळे महाराष्ट्रात या निवडणुकीसाठी कोण आमनेसामने असेल आणि इथं काय समीकरण आकारास येतील याबाबतचा फारसा अंदाज येत नाहीये. याच दरम्यान महाविकास आघाडी आणि महायुतीमधील घटक पक्षांमध्ये काही जागांसाठी पडद्यामागे सेटलमेंट होत असल्याच्या चर्चाही एकीकडे रंगल्या आहेत. त्यामुळे पडद्यामागच्या या हालचालींचा नेमका निकालांवर काय परिणाम होणार असाही प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. त्यातच भाजपने ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली त्याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटासोबत भाजपची अंतर्गत सेटलमेंट झाली असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात पिकू लागल्या आहेत. अर्थात या चर्चा नेमक्या का होत आहेत, अशी सेटलमेंट खरोखरच घडली असेल का आणि पडद्यामागे अशा हालचाली होत असतील तर त्याचा निवडणुकीवर काय परिणाम होईल, सगळंच पाहूयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून विविध संस्थांचे ओपिनियन पोल समोर येत आहेत. त्यात लोकसभा निवडणुकीत देशातील जनमताचा एकंदरीत कल काय असेल याचा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र यातील अनेक ओपिनियन पोल्समध्ये महाराष्ट्रातील संभाव्य निकालाबाबत परस्पर विरोधी अंदाज वर्तवले जात आहेत. गेल्या काही काळापासून महाराष्ट्रामध्ये घडलेल्या राजकीय घडामोडीमुळे सध्या महाराष्ट्रातील जनमताचा कल नेमका कुठल्या दिशेने जाईल याचा अंदाज घेणं म्हणून तर भल्या भल्यांना कठीण होऊन बसलं आहे. अगदी बडे नेतेही राज्यातील संभाव्य निकालाबाबत खासगीत साशंकता व्यक्त करतायत. यावरून परिस्थितीचा अंदाज येऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये आपलं फारसं नुकसान होऊ नये यासाठी राजकीय आघाड्या, युत्या, विचारधारा या सगळ्यांपलीकडे जाऊन थेट विरोधकांशीच सेटलमेंट करून समीकरण जुळवण्याच्याही हालचाली स्थानिक लेवलचे नेते, पक्षाचे बडे नेते करताना दिसत आहेत. काही झालं तरी स्वतःची कातडी पहिल्यांदा कशी वाचेल याचं भान या नेत्यांकडून पाळलं जात आहे. सध्या भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांच्यात जी छुपी सेटलमेंट झाल्याच्या चर्चा सुरू आहेत त्या त्याचाच एक भाग आहेत असं म्हणून तर म्हणता येऊ शकतं. अर्थात या चर्चांची सुरुवात झाली ती हल्लीच बारामतीमध्ये झालेल्या राज्य सरकारच्या एका कार्यक्रमापासून. त्या कार्यक्रमासाठी बारामतीत येत असलेले मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांना पत्र पाठवून sharad pawar यांनी भोजनासाठी निमंत्रण पाठवलं होतं. या निमंत्रणामागे sharad पवारांची खेळी असल्याचं बोललं जात होतं. मात्र हे निमंत्रण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नाकारलं. त्यानंतर sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांची devendra fadnavis यांच्यासोबत सागर बंगल्यावर छुपी भेट झाल्याच्या बावड्या उठल्या होत्या. या भेटीबाबत अधिकृतरित्या कुणीच काही बोललं नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंबात पडलेल्या फुटीमुळे अवघड झालेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत या भेटीत चर्चा झाल्याचा अंदाज वर्तवला गेला. आता यावेळची बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही sharad pawar यांच्या एकंदरीत राजकीय वाटचालीच्या दृष्टीने प्रतिष्ठेची आहे. इथे sharad pawar यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांना पवारांच्या सुनबाई सुनेत्रा पवार यांच्याकडूनच आव्हान मिळण्याची शक्यता आहे.
बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचा पराभव होऊ नये यासाठी धावपळ करत असलेल्या sharad pawar यांनी म्हणून तर येथील तिढा सोडवण्यासाठी Fadnavis आणि भाजपला गळ घातल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता भाजपा बारामतीमध्ये मवाळ भूमिका घेऊन सुप्रिया सुळेंच्या विजयाचा मार्ग मोकळा करणार का आणि त्या बदल्यात इतर ठिकाणी sharad pawarांकडून छुपी मदत मिळवणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. अर्थात या कथित भेटीनंतरच बारामतीमध्ये विजयबापू शिवतारे यांनी बंडाचं निशाण फडकवत महायुतीमध्ये भाजप शिवसेनेचं वोट अजितदादांपासून दूर नेण्याचा प्रयत्न केला आहे का ही शंका उपस्थित होत आहे. आता बारामतीमध्ये विजयबापू मागे भाजपच उभा असल्याचा त्यांच्यावर आरोप केला जातोय. आता काय खरं काय खोटं माहित नाही, पण एकूण क्रोनॉलॉजी पाहता निश्चितच गोष्टी संशयास्पद वाटतायत. काही झालं तरी बारामती जाऊन द्यायची नाही, कारण सत्ता आली नाही तरी खासदारकी टिकवून आपलं अस्तित्व बरकरार ठेवायचं असा sharad pawarांचा यामागे प्लॅन असू शकतो असं म्हटलं जात आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात अंतर्गत सेटलमेंट झाली असण्याची शक्यता वर्तवणारा दुसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे रावेर. रावेरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात असलेल्या एकनाथ खडसेंना धक्का देण्यासाठी भाजपा रक्षा खडसे यांचं तिकीट कापणार असं बोललं जात होतं. मात्र भाजपाने रक्षा खडसे यांना पुन्हा संधी देऊन एकनाथ खडसे यांची कुटुंबातच कोंडी केल्याचं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून रावेरमध्ये एकनाथ खडसे किंवा त्यांच्या कन्या रोहिणी खडसे निवडणूक लढणार अशी चर्चा होती. तसेच भाजपाने रक्षा खडसे यांचं तिकीट कापल्यावर त्यांच्यावर अन्याय केल्याचा आरोप करून खडसे सहानुभूती मिळवतील असा अंदाज होता. मात्र रक्षा खडसे यांची उमेदवारी कायम राहिल्यानं येथे एकनाथ खडसे यांनी काहीशी मवाळ भूमिका घेत आजारपणाच्या कारणावरून निवडणूक न लढवण्याचा निर्णय sharad pawar यांच्याशी चर्चा करून जाहीर केलाय. तर आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून येथे काहीसा दुबळा उमेदवार उभा केला जाईल असंही बोललं जात आहे. त्यामुळे खडसेमुळे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात येथे काही ताळमेळ जुळला आहे का अशी शंका उपस्थित होते. दुसरीकडे एकनाथ खडसे हे भाजपामध्ये परत येण्यासाठी उत्सुक असल्याच्या चर्चेने मध्यंतरी जोर धरला होता. अर्थात त्यात किती दम आहे ते आगामी काळात कळेलच. असो, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांच्यात सेटलमेंट झाल्याचा दावा करण्यात येत असलेला तिसरा मतदारसंघ म्हणजे सातारा. गेल्या लोकसभा निवडणुकीत येथून राष्ट्रवादी काँग्रेसकडून छत्रपती उदयनराजे भोसले विजयी झाले होते. मात्र काही महिन्यातच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये sharad pawar यांनी त्यांचे मित्र श्रीनिवास पाटील यांना मैदानात उतरवत उदयनराजे यांचा पराभव घडवून आणला होता. मात्र यावेळी भाजपाने साताऱ्यातून अद्याप उमेदवार जाहीर केलेला नाही. भाजपा हा मतदारसंघ ajit pawar गटाला सोडण्याची शक्यता आहे. मात्र या मतदारसंघात प्रभाव असलेल्या उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिली न गेल्यास ती बाब sharad pawar गटाच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारे sharad pawar गटासाठी महत्त्वाच्या असलेल्या 2-3 मतदारसंघात त्यांना मदतीची भूमिका घेऊन त्या बदल्यात जिथे भाजपाच्या विरोधात ठाकरे गट आणि काँग्रेसचे उमेदवार असतील तिथे पवार गटाकडून छुपी मदत घेण्याची रणनीती भाजपाने आखलेली असू शकते असं म्हटलं जात आहे.
या व्यतिरिक्त सांगलीत ताकद असूनही ती जागा ठाकरेंना सोडणं असेल, त्या बदल्यात कोल्हापूरची जागा राष्ट्रवादीऐवजी काँग्रेसला देणं असेल, सातारा बारामती मतदारसंघात त्या बदल्यात भाजपची वेगळी भूमिका दिसून येणं असेल, हे सगळंच आश्चर्यकारक असं आहे. या सगळ्या बाबतीत काल आमदार रोहित पवार यांनी नुकतंच एक सूचक विधानही केलं आहे. याशिवाय आणखी एक समीकरण समोर येत आहे. त्यामध्ये भाजपच्या दृष्टीने लोकसभा निवडणूक महत्त्वाची असल्यानं या निवडणुकीत स्थानिक पातळीवर प्रभाव असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची मदत घेऊन त्या बदल्यात विधानसभा निवडणुकीत त्यांना ताकद पुरवण्याचं आश्वासन भाजपच्या स्थानिक तथा शीर्षस्थ नेत्यांनी दिलेलं असू शकतं असं म्हटलं जात आहे. भाजपसाठी सध्या कठीण परिस्थिती असलेल्या पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ही रणनीती अंमलात आणली जाऊ शकते. याबाबत उदाहरण द्यायचं तर साताऱ्याचंच उदाहरण घेता येईल. येथे sharad pawar गटाचे काही आमदार हे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या संपर्कात असल्याचेही सांगितले जात आहे. ही मंडळी लोकसभेला उदयनराजेंना छुपा पाठिंबा देऊन विधानसभेत उदयनराजेंकडून मदत मिळवण्याच्या आशेवर असल्याचेही सांगण्यात येत आहे. अर्थात अशा प्रकारचं छुपं सेटलमेंट झाल्यास त्याचा फायदा भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला ठराविक ठिकाणी होऊ शकतो. आता भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात खरोखरच काही ठिकाणी अशी सेटलमेंट होऊ शकते का? तसेच अशी सेटलमेंट झाली तर ती यशस्वी ठरू शकते का? भाजपा आणि राष्ट्रवादी हा पक्ष काँग्रेस आणि ठाकरेंचा खेळ बिघडवतोय का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि महायुती की महाविकास आघाडी महाराष्ट्रात या निवडणुकीत बाजी कोण मारेल हे देखील आम्हाला कमेंट करून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.